श्री गुरुदेव मंडळी, मी प्रमोद पाटील. आपण बघत आहात वसुंधरा पायी दिंडी 2024, जी निघाली आहे Jagadguru Narendracharya Maharaj प्रणित स्वस्वरूप संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा अर्थात माऊली माहेर चिमूरगावान, तालुका पाथरी, जिल्हा परभणी या ठिकाणाहून दिनांक 29 सप्टेंबर रोजी. आज 29 सप्टेंबर या दिंडीचा पहिला दिवस. आजच्या दिवशी सकाळी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये मोठा रोमहर्षक सोहळा मराठवाडा पीठावर संपन्न झाला आणि त्यानंतर हे सर्व यात्रेकरू आपल्या जगद्गुरू माऊलींच्या जन्मोत्सव वारी उत्सव सोहळ्यांना माऊलींच्या चरणी शुभेच्छा अर्पण करण्यासाठी आता नाणीजधामच्या दिशेनं प्रस्थान केलं आहे. आणि हे सर्वजण या वसुंधरा पायी दिंडीतून प्रवास करताय, तो आपण सर्वजण अनुभवूया. या दिंडीमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
अशा प्रकारे अत्यंत उत्साहपूर्ण भक्तिमय वातावरणात गुरुनामाच्या जयघोषात चैतन्यमय वातावरणाची एक प्रकारे लाटच निर्माण करत सर्व जनतेला पर्यावरण संरक्षणाचे संदेश देत हे सर्व यात्रेकरू अर्थात ही वसुंधरा पायी दिंडीच्या माध्यमातून प्रारंभीच्या आज पहिल्या दिवसाचा प्रवास पूर्ण करत रात्रीच्या मुक्कामाच्या नियोजित ठिकाणी म्हणजेच नखाते विद्यालय, देवनांद्रा, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथे पोहोचले आहेत.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
सर्वजण एका दिव्य जयघोषात गुरुदेवांचे स्मरण करत त्या हृदयस्पर्शी गजर गात तल्लीन होऊन प्रवास करताना आपल्याला दिसत आहेत. खरोखरच गुरूंवरील कितीही अपार श्रद्धा, किती अतूट प्रेम आणि ही दुर्दम्य इच्छाशक्ती आहे यांच्या ठाई की मी गुरुदेवांच्या भेटीला जाणार, पण कधी आणि कसे, तर त्यांच्या जन्मोत्सवानिमित्त त्यांच्या चरणी शुभेच्छा समर्पित करण्यासाठी, तेही तब्बल 24 ते 25 दिवस सुमारे 500 ते 550 किलोमीटरचा पायी प्रवास करून. होय मंडळी, तुम्ही ऐकले ते खरे आहे. येत्या 21 ऑक्टोबर रोजी परमपूज्य जगद्गुरू श्रींचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या उत्साहानं श्री क्षेत्र नाणीजधाम येथे संपन्न होणार आहे आणि त्यानिमित्तानं हे सर्व यात्रेकरू त्यांच्या चरणी आगळीवेगळी शुभेच्छा म्हणून हा पर्यावरण रक्षणाचा संदेश देत मार्गक्रमण करत तेथे पोहोचणार आहेत.
कारण परमपूज्य गुरुमाऊली जगद्गुरू आहेत, सद्गुरू आहेत आणि त्यांचं खरोखर ती वृत्ती आहे. त्यांचं पहिल्यापासून तेच ध्येय आहे की अवघे विश्वाची माझे घरं या वृत्तीनं जीवन व्यतीत करणं आणि इतरांनाही त्या मार्गानं तसं जीवन जगायला प्रवृत्त करणं. म्हणूनच सृष्टीवरील सर्वांचं जगणं सुखकर व्हावं, आनंदमय व्हावं या उद्देशानं ते सदैव झटत आहेत. त्यासाठी नुसतेच गुरुमाऊली तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा संदेश देऊन थांबले नाहीत बरं का, तर परमपूज्य जगद्गुरु श्रींच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम देखील वेळोवेळी राबवले जातात. मग आपल्याला सुखी आणि समृद्ध आयुष्य देणारे पर्यावरणही टिकावं या उद्देशाने गुरुदेवांच्या कार्यात खरोताईचा वाटा आपणही घ्यावा म्हणून हे सर्व यात्रेकरू या पर्यावरणाच्या रक्षणार्थ धरणी मातेच्या संवर्धनाच्या उपाययोजनांबाबत सर्व जनतेला जागृत करत गुरुमाऊलींना अनोखी शुभेच्छा जन्मोत्सवानिमित्त देण्याच्या दृष्टीनं नाणीजधामच्या दिशेनं निघाले आहेत.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता
ही वसुंधरा पायी दिंडी मार्गक्रमण करत असताना यामध्ये आपल्याला एक ॲम्ब्युलन्स देखील दिसते आहे. ही ॲम्ब्युलन्स म्हणजेच सर्व यात्रेकरूंसाठी फिरता दवाखाना आहे. त्यात एक तज्ज्ञ डॉक्टरांचे पथक सेवेत दाखल झाले आहेत. यामध्ये सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत.